संभाजीराजेंबाबत केलेल्या विधानानंतर जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवर हल्ला. संभाजीराजेंना छत्रपती म्हणून घ्यायचा अधिकार नाही, आव्हाडांनी केलं होतं विधान. पूजा खेडकरला पटियाला कोर्टाचा दणका. अटकपूर्व जामीन फेटाळला. पूजा खेडकरांवर अटकेची टांगती तलवार. घरात बसून आव्हान देता येत नाही, महायुती सरकारचं काम पाहून उद्धव ठाकरे बिथरले आहेत. फडणवीसांवर केलेल्या टीकेला मुख्यमंत्री शिंदेंचं प्रत्युत्तर. संजय राऊतांचा पुन्हा शिवराळ भाषा वापरत भाजप नेत्यांवर निशाणा. फडणवीस लफंग्यांच्या टोळ्या घेऊन फिरतात, तर ठाकरेंनी दिलेलं आव्हान मर्द मराठ्याचं, राऊतांचं वक्तव्य. अकोल्यात अमोल मिटकरींचं ठिय्या आंदोलन. कर्णबाळा दुनबळे यांना अटक करण्याची मागणी, तर दुनबळेंनी घेतली राज ठाकरे यांची भेट. लोकसभेत राहुल गांधींची जात विचारल्यानंतर काँग्रेस आक्रमक. आज देशभरात आंदोलनाची हाक. अनुराग ठाकूरांविरोधात काँग्रेस रस्त्यावर. अनुसूचित जाती आणि जमातीतल्या उपवर्गीकरणाला सुप्रीम कोर्टाची मान्यता. 7 न्यायमूर्तींपैकी 6 विरुद्ध 1 अशा बहुमतानं निकाल. निर्णयामुळे SC आणि ST प्रवर्गातील वंचित जातींना मिळणार लाभ. नाशिक रोड कारागृहातून अबू सालेमला कडेकोट बंदोबस्तात भारतातल्या एका मोठ्या शहरात हलवलं. मध्यरात्री रेल्वे स्टेशनसह जेल रोड परिसरात आलं होतं छावणीचं स्वरूप. सालेमला उद्या कोर्टात हजर केलं जाणार. नाशिकच्या सुरगाणामध्ये रस्ता नाही, नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरू. जीवनावश्यक वस्तू आणण्यासाठी गावकरी पोहून ओलांडतायत नदी. खीरपाड्याला धक्कादायक प्रकार. कोल्हापूरचा सुपुत्र swapnil kusale ची ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकाला गवसणी. 50 मीटर रायफल फायनल्समध्ये जिंकलं भारतासाठी आणखी एक पदक.